हॅलो फ्रेंड्स, मी रजनी जोशी, Joshis Cornerमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही चाललो आहोत एका उद्यानामध्ये, एका गार्डनमध्ये, जे पिंपळे गुरव येथील सुदर्शन चौकामध्ये आहे. अतिशय सुंदर असं छान उद्यान आहे आणि मेन म्हणजे हे उद्यान एका पुलावर बांधलेलं आहे, त्यामुळे हे उद्यान अतिशय छान असं सुबक दिसतंय. आपण बघूया ते उद्यान. आता आपण उद्यानाच्या पार्किंग एरियामध्ये आहे आणि हे पार्किंग एरियामध्ये पण भरपूर अशी जागा उपलब्ध केली आहे की फोर व्हीलर टू व्हीलरच्या सर्व पार्किंग आपण इथं करू शकतो. फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या पार्क इथं करू शकतो. तसंच या उद्यानामध्ये छोटा लॉन्स काढला आहे आणि इथे त्यांनी सुंदर अशा टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू तयार केल्या आहेत की ज्या सायकलच्या चाक ज्या आहेत त्याच्यापासून त्यांनी डेकोरेशन करून असं सुंदर टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू तयार केलेल्या आहेत. तर यासुद्धा अतिशय सुंदर दिसतात. तर ह्या त्यांनी इथं वेगवेगळ्या प्रकारच्या 3-4 प्रकारच्या वस्तू तयार केल्या आहेत आणि या उद्यानाला 8 ते 80 उद्यान असं देखील म्हटलं जातं. तर लहान मुलांपासून अगदी मोठ्या वयापर्यंत म्हणजे साधारण 80 वयापर्यंतची सर्व लोकं या उद्यानात येऊ शकतात. या सर्वांसाठी हे उद्यान उपलब्ध आहे. सगळेजण या उद्यानाला व्हिजिट देऊ शकतात. तसेच या उद्यानाचा टायमिंग सकाळी 6 ते 10:30 वाजेपर्यंत सकाळी आहे आणि संध्याकाळी साधारण या उद्यानाचा टायमिंग 4 वाजता हे उद्यान उघडतं आणि संध्याकाळी 9 वाजेपर्यंत हे उद्यान चालू राहतं. तर असं हे उद्यान अतिशय सुंदर असं उद्यान हे आहे. या उद्यानाची रचना ही छोट्याशा जागेमध्ये देखील अतिशय सुंदर केली असल्यामुळं हे उद्यान दिसण्यात एकदम सुबक दिसतं आणि उभट असं हे उद्यान असल्यामुळं हे उद्यान अतिशय सुंदर असं आपल्याला समोरून सुद्धा पूर्णपणे हे उद्यान दिसतं. तर असं अतिशय सुंदर असं उद्यान आहे. तसेच लहान मुलं सुद्धा या उद्यानामध्ये येऊन अतिशय छान पद्धतीने खेळत असतात, खूप एन्जॉय करत असतात.
सगळे पोरं मापच खेळतात ना, त्यांच्या पोरं तिकडे ते घसरगुंडी खेळतात.
या उद्यानामध्ये लाईटचे लॅम्प देखील सुंदर पद्धतीचे उभारलेले आहेत आणि हे लाईटचे लॅम्प असल्यामुळे हे खूप आकर्षित असं उद्यान दिसतं. संध्याकाळच्या वेळेस हे उद्यानाचे लाइटिंग वगैरे खूप सुंदर दिसतात. तर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी एक अतिशय उत्तम जागा आहे आणि खूप.
त्यांच्याकडे आहे ना त्या मुलाकडे आणि काय.
तर कुणीही या उद्यानामध्ये आपल्या लहान मुलांना घेऊन येऊ शकता. तसेच तुम्ही सुद्धा या उद्यानाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेत या उद्यानाला भेट देऊ शकता, की जेणेकरून तुम्हाला पूर्ण उद्यानाचे लाइटिंग देखील बघता येतील. अतिशय सुंदर असं हे उद्यान आहे. लहान मुलं सुद्धा इथं येऊन सायकल वगैरे खेळू शकतात, बैठे खेळ खेळू शकतात किंवा जे असे खेळ असतात लहान मुलांसाठी ते सर्व गोष्टी इथे ते खेळू शकतात. संध्याकाळी 8 नंतर जी लाइटिंग इथे केली जाते, लाइटिंग लावली जाते या पार्कमध्ये, ती मी तुम्हाला आता दाखवत आहे. अतिशय सुंदर अशी ही लाइटिंग दिसते इथे आणि ह्याच्यामध्ये फिरता कलरमध्ये ही लाइटिंग असते. वेगवेगळे कलर या लाइटिंगचे बदलत असतात. सुंदर असे बघा हे लाइटिंग दिसत आहे. तर तुम्ही देखील नक्की या पार्कला, छोट्याशा पार्कला येऊन व्हिजिट द्या आणि तुमच्या लहान मुलांना देखील इथे घेऊन या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या Joshis Corner या पेजला लाईक करा, कमेंट्स करा.